आता मुटकुळे साहेब उभं राहणार आहेत, त्यांना तुम्ही निवडून देणार आहात का?
हा.
तुमच्या गावातला विकास झालाय का?
ते रस्ते करून दिले बराबर, पाणी दिलं बराबर. तीनशे रुपये महिन्यानं पाणी पिया लागले दोघंच नवरा बायको मथारा मथारी.
हा
हा, तान्हाजी मुटकुळ्यानं त्याच साधवलंय.
हा हा
हा, आमचं काय केलंय?
हा
वीज पडले पहा ना ती घरात.
हा कधी आले होते का मुटकुळे साहेब गावात?
मग येतोय का बाई मा पाठीमागं राहा आणि बहिणीवर तुम्हाला पैसे देतो.
<laughs> मग देतात का पैसे?
हा, गेले ना बाबा.
हा, किती किती?
लाडक्या मग को- आम्हाला काय देईल, आमची वय झाली.
अच्छा, लाडक्या बहिणीचा तुम्हाला लाभ नाही?
हा, नाही.
हा हा.
लाडक्या बहिणीला लाभ आहे, आम्हाला काय आहे?
बरं, चर्चा चालू आहे अशी हिंगोली विधानसभेत की मुटकुळे साहेबांनी वीस कोटीचं घर बांधले, विकास तुमच्या गावात काही केलाय का?
आमच्या गावात हिला विकास काही केला नाही. तीनदा मुटकुळे साहेबाला मसामायचं मंदिर म्हणलं होतं, कुत्री मुतू लागली, स्वतः बांधलंय पण मुटकुळे साहेबांना नाही बांधलं.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चाळीस ते पन्नास दिवसावर विधानसभेच्या निवडणूक आहेत. मी सध्या आहे हिंगोली विधानसभेमध्ये. या ठिकाणी हिंगोली विधानसभेमध्ये विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे हे सध्या पदावर आहेत, तर अ, मागच्या तीन टर्ममध्ये अ, भाऊराव पाटील गोरेगावकर हे देखील अ, त्यांनी देखील या हिंगोली विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. सध्याचे विद्यमान आमदार आहेत तानाजी मुटकुळे आणि मी सध्या बळसोंड गावात आहे. या बळसोंड गावाच्या अंतर्गत एकूण दहा खेडे गावं येतात. एकूणच काय विकास झाला आहे हिंगोली विधानसभेमध्ये आपण आज विचारणार आहोत. माझ्यासोबत या बळसोंड गावचे काही गावकरी आहेत. अ, दादा, काय विकास झालाय तुमच्या बळसोंड गावचा आणि इतर गावचा?
इतर गावचा तर आता गावाच्या प्रमाण त्याला माहीत असेल, पण आमच्या गावामध्ये मेन बळसोंड गावामध्ये काय तेवढा काय फारसा विकास व्हावा असा काय विकास झालेला नाही.
बरं, स्वच्छ पाणी येते का? जलजीवन मिशन योजनेचं स्वच्छ पाणी
नाही नाही, दो एक बारा महिने झाली नुसती नळ योजना झालेली आहे, पण पाणी काय नाही, टाकी कुठे हे काय माहीत नाही.
मग फिल्टरचं पाणी का विकत पिता काय?
हो, फिल्टरचं पाणी विकत पितो किंवा बोरवून विकत आणून पितो.
बरं, गावात रस्ते, नाल्या वगैरे काही?
नाल्या नाही.
मग
रस्ते ते असे गठ्ठूचे बसवलेले तर रस्ते पण काय बरोबर नाही.
विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे आले होते का गावात कधी भेट द्यायला?
हो, येऊन गेले किती वेळ त्याला सांगितलं, पण त्याचं लक्ष खालं लेआउटमध्ये जास्त आहे, सिमेंट रस्ते, गावामध्ये काही रस्ते नाही.
बरं, त्यांनी वीस कोटीचा बंगला बांधलाय.
हो, आता ते काय वीस कोटीचा असेल किंवा पंचवीस कोटीचा असेल, अंतर्गत त्याचं त्याला माहिती आहे, आम्हाला थोडंच विचारून बांधणार त्यानं त्याच्या.
मग तुमचा विकास करायला पाहिजे होता ना, तुम्ही निवडून दिलं होतं.
करायला पाहिजेच होतं. आता दहा दोन वेळ दिलं निवडून त्यानं, आता तिसऱ्या वेळ येतील त्यावेळेला सांगू त्याला काय करायचं ते.
हा, मग यावेळेस काय काय निवडणार आहात पर्याय?
यावेळेस तर आता आम्ही जरांगे साहेब जे सांगतील ते त्याच्याच करणार.
बरं, आपल्यासोबत अजून अ, आजी आहेत. आजी या गोधडी शिवत बसल्या. जुनी पद्धत आहे ही गोधडी शिवायची. आजी, काय सांगाल, काय विकास झालाय गावामध्ये? पिण्याचं पाणी स्वच्छ, जलजीवन मिशन योजनेचं काम झालंय का? रस्ते, नाल्या, लेकरांच्या शिक्षणाची काय व्यवस्था झाली?
काहीच नाही.
अ, कोणाला निवडून दिलं होतं?
मुटकुळे.
मग आता त्यांनी काही केलं नाही का?
काय केलंय?
हा.
काहीच नाही.
आले होते का गावात?
आलती गेली येऊन सनी काय करणार हे ते नुसतं त्याचं ते सुधारतात.
हा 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 वीस कोटीचं घर बांधले म्हणतात लोक.
हो, मग आता त्याचं ते करणारच ना. त्याच्या एका त्याच्या एका पोराला लय लागतंय, आमच्या लय माणसाला लय लागत नाही.
हा, मग तुमचं कसं? <laughs> नाही, तुमचं कसं मग? तुम्ही निवडून दिलं होतं, लोकांचा पैसा होता तो.
ते आता लोकाचा असो का घरचा असो, त्याचा का घरचा थोडाच हे पहा.
हम्म. हा, पण तुम्ही मतदान केलं होतं त्यांना, निवडून दिलं होतं चांगल्या मतांनी, त्यांनी तुमच्या गावचा विकास करायला पाहिजे होता ना.
मग कराय पाहिजे स्वतः. आणि काय आता त्याला काय आडवे आमच्या बाया माणसाचं कोणाचं काय चालते?
हा, हम्म.
हा पाहत खरी.
बर, मग यावेळेस काय वेगळा पर्याय निवडणार आहात का पुन्हा मुटकुळे साहेबांनाच निवडून देणार आहात?
मग आता ते आता या माणसाच्या मनावर, जेवढी आमची माणसं म्हणतील ते करू आम्ही.
हा हम्म. बर, गाव आता तुमचं फार हा
हो, पोरं सोरं आहेत ना आमची, त्याच्या मनावर.
बर, गाव चढावर दिसतंय तुमचं, हे दड कोसळल्यासारखं गाव सगळं खाली पडायसारखं आहे.
हा मग आता त्याला काय करा, आमच्या पहिलंच हे.
हा
हा पहिलं हे, पण त्यानं काय विकास केलाय का काही?
हम्म.
हा
नक्कीच आपण पाहू शकतो हे गाव जे आहे ते टेकड्यावरती आहे आणि या गावचं खरं म्हणजे नियोजन करायला पाहिजे, कारण हे गाव दरड कोसळल्यासारखं खाली घसरत जाऊ शकतं. काय म्हणले?
हे मुटकुळे आला आता, आणि पहिले काय आले नव्हते का काय?
हा हम्म. हम्म.
त्यानं करावं ना.
हा
हा पहिले निवडून ते साहेबराव होता, कोणता कोण कोण होते, हो भावराव होता, त्यानं करावं ना.
भाऊराव पाटील. हा
काय येऊन पाहिलं का कवा आम्हाला?
हा हा
हा कवा पाहिलं का त्यानं?
असं.
हा कव्हाच नाही. ते तर पा हे तरी येतोय कव्हा माती सावडायला, आणि ते तर कव्हाच नाही.
हा हा
हा
माती सावडायला येतात, विकासाला येत नाहीत, माती सावडायला येतात गावातल्या लोकांची.
लग्न लावा येतोय, लग्न लावते माती सावळण ते मराठी
अच्छा, लग्न माती सावडणं हे तर दैनंदिन असतातच काम, पण गावचा विकास हो.
ते भावराव ते आलेत का कव्हा आमच्या गावाला?
हा हम्म.
हा कव्हाच नाही, गावच पाहिलं नाही, ते पाहिलं नाही आम्ही, नुसतं निवडून दिलं त्याला.
बर हा
हा
बर, मग यावेळेस काही नाही आता त्यांना संधी, यावेळेस त्यांना काही संधी देणार नाहीत तुम्ही?
हा मग काय द्या संधी?
बर
त्यानं केलं का आमचं काही?
हम्म.
हा
नक्कीच आपण पाहू शकतो की हे गाव जे आहे ते टेकड्यावर आहे आणि पावसाच्या परिस्थितीमध्ये जर हे गाव जर खाली ढासाळलं तर सगळे घरं जे आहेत ते कोसळू शकतात. आजी, काय काय विकास झालाय? विद्यमान आमदारांनी काय केले गावात?
मग असं मला नाही मोठं बोलताय त्याच्या ती आज.
पाणी येते का प्यायला?
नाही नाही, पाणी नाही.
बरं, रस्ते वगैरे आहेत का?
नाही ना, रस्ते वगैरे नाही तर पाणी नाही.
मग
कोणते कोणतीही सुधारणा नाही आमच्या गावाला.
मग आता काय निवडणुका यायल्यात विधानसभेच्या, आता येतील उमेदवार तुम्हाला मत मागायला, मग पुन्हा तानाजी मुटकुळेला संधी देणार का भाऊराव पाटलांना देणार का?
आम्ही माणसासंगच राहणार आमच्या.
बर
हां, आता आमची एवढ्या लेकरं शिकली तर आणि आमच्या लेकराला काहीच नाही.
बर, रस्ते करायला पाहिजे होते का?
हां, मग इथल्या मग रस्ते पाहिजेत होते, म्हाताऱ्या माणसाला चालता येते का वाटण?
हम्म हम्म.
मग असे म्हणजे उतर
मग यावेळेस संधी नाही देणार का मुटकुळे साहेबांना?
नाही, आता नाही. आता आमच्या माणसा मागं लेकरं जे म्हणतील आमचे त्या लेकराच्या मागं.
बर बर, आपल्यासोबत अजून गावातील काही महिला आहेत.
लेकरं माणसं करू लागली रस्ते, पण करू दिले नाहीत गावात लोकांना.
हम्म. हा हा हम्म.
हा, करू दिले नाहीत. धर धर आता कोण उभं आहे आता?
हा हा हा.
कोण उभं आहे?
ओ आजी इकडे ना, ओ आजी, अहो मी विचारतो इकडे या.
उ- उभं कोण आहे?
अहो तुम्हाला बोलता येत नाही पण मी विचारतो. हा, आता मुटकुळे साहेब उभं राहणार आहेत, त्यांना तुम्ही निवडून देणार आहात का?
उभं कोण आहे आता? हा,
तुमच्या गावातला विकास झालाय का?
ते रस्ते करून दिले बराबर, पाणी दिलं बराबर. तीनशे रुपये महिन्यानं पाणी पिया लागले दोघंच नवरा बायको मथारा मथारी.
हा
हा, तान्हाजी मुटकुळ्यानं त्याच साधवलंय.
हा हा हा
हा, आमचं काय केलंय?
हा
वीज पडले पहा ना ती घरात.
हा कधी आले होते का मुटकुळे साहेब गावात?
मग येतोय का बाई मा पाठीमागं राहा आणि बहिणीवर तुम्हाला पैसे देतो.
<laughs> मग देतात का पैसे?
हा, दिले ना बापा लाडक्या.
हा, किती किती?
मग को आम्हाला काय देईल? आमची वयच झाली ना. हा.
अच्छा, लाडक्या बहिणीचा तुम्हाला लाभ नाही.
हा, नाही, लाडक्या बहिणीला लाभ आहे, आम्हाला काय आहे?
हा हा बरं, चर्चा चालू आहे अशी हिंगोली विधानसभेत की मुटकुळे साहेबांनी वीस कोटीचं घर बांधले, विकास तुमच्या गावात काही केलाय का?
आमच्या गावात इला विकास काही केला नाही. तीनदा मुटकुळे साहेबाला मसामायचं मंदिर म्हणलं होतं, कुत्री मुतू लागली, स्वतः बांधलंय, पण मुटकुळे साहेबांना नाही बांधलंय.
हम्म. हम्म. हा. मग यावेळेस कोणाला संधी देणार आहात तुम्ही?
हा हा, संधी आम्हाला जे फ- देईल फायदा करल त्याला संधी देऊ आम्ही.
हा, रोडचा विकास नाही गावात तुमच्या. आता आम्ही पाहायला येताना सगळं सगळं
हा, हो हो, आम्हाला चालता येतं का? चालता येतं का ब- रोडनं?
हा
पहा की तुम्ही ज्ञान धरून शेने ते पाहून शेने
हम्म हम्म
काय. आणि मला पुढं वय म्हणतात रोडावर मुटकुळे आला तेथं बोलावलं, तेथं पण गेले.
हम्म हम्म
हा
पहा ना.
हम्म हम्म मग यावेळेस काय आता नवीन काहीतरी पर्याय निवडणार आहात?
हा, नवीन पर्याय निवडल, आंधी येईल तेव्हा मत देऊ.
बर बर
हो, आंधी येईल काही आम्हाला तेव्हा मग मत देऊ, नाही तर नाही तर नाही.
हा हो हो बरोबर, आपण पाहू शकतो.
हा, आम्हाला काय नाही ती झाली आणि थोडी ती राहिली आता.
हम्म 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 तुमच्या लेकरा बाळाचं शिक्षणाचं काही?
हा, आणि लेकरा लेकरा बाळाच्या शिक्षणाला बाहेर गावाला गेलेत आमची लेकरा, बाहेर गावाला आमची लेकरा इथं नाही तर म्हणजे वावरं घेतली तिकडं, शेती घेतली, घरं घेतली.
हम्म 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 हा बरं, लाईट विजेचा प्रश्न महत्वाचा आहे. तुमच्या बळसोंड गावामध्ये वीज किती दिवस म्हणजे किती तास राहते दिवसातून?
जे आता ते लईनीचं काय ठाऊक बापा मला, मला काय लिहिणं का काय, किती तास राहिलं आणि किती नाही. हा, नाही, दिवसभर नाही राहत, अशा जाते.
हा, दिवसभर राहत नाही का लाईट? नाही राहत. बर बर, आपल्यासोबत अजून काही लोक आहेत.
हिंगोली शहर जवळ.
काय काय विजेचा प्रश्न काय, घरात लाईट वगैरे?
विजेचा म्हणजे का राती कधी अशी थोडेसा पाऊस आला की लाईट लवकरच जाते असं.
आभाळ आलं की चालली.
शेतामध्ये काय परिस्थिती शेतामध्ये?
शेतात म्हणजे लाईट म्हणजे नसतीच.
बर, मग तुम्हाला रात्री रात्री तुम्हाला धारा धरावं लागतात, पाणी द्यावं लागतंय, त्यावेळेस कसं मग मोटरीनं कसं पाणी काढायचं?
शे डे स्पेशल
शेतकऱ्याचा महत्वाचा प्रश्न विजेचा.
बंदच राहते. दिवसात जेव्हा आली तेव्हा जायचं, कधी द- रात्री दोन वाजता आली तेव्हा जायचं.
हम्म
आणि स्पेशल डिपो सुद्धा गावाला पण सुद्धा स्पेशल डिपो नाही आतापर्यंत.
मुटकुळे साहेबांनी हे मार्गी लावायला पाहिजे होतं का?
लावायला पाहिजे होतं, पण आता त्यानं त्याचं स्वतःच तिथं डिपो घेतलेला आहे <laughs> त्याच्या घरापाशी.
मग कुठं स्वतः घरा घरा डिपो आहे का त्यांच्या?
त्याच्या आतमध्ये असेलच ना डिपो, आता तेवढं घर बांधलं म्हणलं.
अच्छा अच्छा अच्छा. किती केवढं बांधले?
अरे आता तिथं आहे ना, आपल्या आपल्याला काय के- ते माहित नाही की एवढाच बांधला असेल, असायला मोठं बांधलेलं आहे.
केवढं बांधलं? वीस कोटी मोठं बांधले, मोठं बांधले.
आम्हाला पाहिलंच नाही तर काय सांगणार मग?
हा हा काय म्हणले आजी?
याचा ह्याच्यात दोन एकर घ्या, वावर घेऊन बांधलंय, मग केवढं बांधलं? दोन एकरात बांधलंय का एकरात बांधलंय ते आपल्याला काय ठाऊक?
हा हा
आपण काय पाहिलं का?
हा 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 बरोबर आहे.
आ
गोरेगावच्या काहीच केले नाही हो.
काय म्हणले आजी, काय म्हणले?
गोरेगावच्या साहेबांनी असं काहीच केलं नाही, आमचं गावही पाहिले नाही आणि आम्हाला ओळखले नाही.
गोरेगावकर भाऊराव पाटील
हो हो, भाऊराव पाटील काहीच नाही.
मग ते उभं राहणार त्यावेळेस राहिले.
हो, राहू द्या ना मग, आमचं काही केलंच नाही तर आम्ही काय देणार?
आता काहीच नाही ना, आता जे जरा बोलत तेच आता.
पहा ना.
हम्म
हा, ते तेच खरं आहे.
जरांगे पाटील तरी उपासनाला बसला
हो.
हम्म आपल्यासोबत का अजून काही पुरुष आहेत?
आमच्यासाठी, मराठ्याच्या लेकरासाठी.
काय विकास झालाय तुमच्या बळसोंड गावचा? आता येताना पाहिलं आम्ही की चढावर गाव आहे, रस्ते झालेत का, नाल्या वगैरे?
नाही, विकास तर काहीच झालेला नाही आणि बहुतेक तर विकास होणारही नाही.
हा हम्म
तेव्हा जेवती सगळ्याला कुठे आहे?
कारण असं आहे की कोणताही पक्ष असला ते आपलंच पाहायला आहे.
हम्म हम्म
जनतेची काय मागणी आहे, काय आहे आणि यायला काय लागतंय याच्याकडं काही लक्ष नाही.
हम्म हम्म
त्याला काय पाहिजे खाली मतदान, बाकी त्याला काहीचीही गरज नाही.
हम्म हम्म मग मुटकुळे साहेबांना यावेळेस निवडून देणार आहात का तुम्ही?
पण मुटकुळे साहेब असो किंवा कोणी असो याच्याबद्दल तर आपण म्हणू शकत नाही.
हं हम्म
पण ज्यांना मराठा समाजासाठी काय केले याच्यासाठीच आम्ही लढू, किंवा समोरचा नेता कोणताही असो आम्हाला त्याच्याहून काय घेणं नाही.
बर हम्म हम्म
पण नेता पाहून पाहणार नाही आम्ही, आमच्यासाठी काय केले आणि विकास काय करणार.
तुमच्या गावात विकासापासून तुमचं गाव वंचित दिसते. पाणी नाही, लाईटची व्यवस्था नाही म्हणतायत, रस्ते नाही म्हणतायत. मग स्वतः आमदार साहेबांनी चर्चा सुरू आहे की वीस कोटीचं घर बांधलंय.
अहो, वीस कोटीचं बांधू द्या ना, हरकत नाही, पण त्याचं लक्ष पाहिजे मेन.
हम्म
त्यानं याचं काय चाललंय, आपण या ठिकाणी राहिलो तर या गावाचा विकास झालाच पाहिजे, त्याचं लक्ष पाहिजे.
हम्म हम्म
जनतेनं म्हणलंय बी तर आधी ते त्याचं म्हणणं पाहिजे ना की का आपण काय करायचं म्हणून.
हम्म बर बरं, आता हे गाव टेकड्यावर आहे, पाऊस पाण्याचे दिवस, हे दरड कोसळल्यासारखं गाव तुमचं दिसून जायसारखं, याचं नियोजन करायला पाहिजे होतं का या गावाचं?
नाही हो, पाणी नाही काही नाही आणि सध्या बांधकाम चालू आहे, आणि ज्यावेळेस ते पाणी येईल त्यावेळेसच मानलं जाईल की पाणी ये आलं म्हणून, पण सध्या नाही.
नाही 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 अहो नाही हो, हे गाव तुमचं टेकड्यावर आहे, दरड कोसळल्यासारखं गाव सरकून जायसारखं आहे खाली तुमच्या.
हो,
मग याचं नियोजन आमदारांनी करायला पाहिजे होतं का या गावचं?
करायला पाहिजे होतं.
काहीच नाही केलं आमच्या गावाला,
आमचं पण म्हणणं आहे त्याला की ते हे पाहू पहा तुम्ही, हे आम्हाला रस्ते लागतात, आम्ही याचं कसं पाणी खालून कसं आणायचं, पण याच्यामध्ये त्याचा काही हात नाही.
काहीच केलं नाही काय.
बरं, मग यावेळेस त्यांना संधी देणार की कोणी दुसरा पर्याय?
नाही, त्याला संधीचं तर काही सांगू शकत नाही, पण एकच आहे की जे आमचे मुलं बाळ आहेत हा याच्याकडे त्याचं लक्ष नाही, तर अं, आमदार असो किंवा कोणी असो याच्याकडे आम्ही कसं काय लक्ष देणार?
हां हम्म. बरोबर.
हा.
अ, ताई, पाण्याचा प्रश्न महत्वाचा आहे. गावामध्ये पाणी येते का प्यायला तुम्हाला?
नाही ना.
ब- जलजीवन मिशन योजनेचं काम झालं नाही का? घरोघरी नळ वगैरे बसवले नाही का आमदार?
नाही नाही, आणखी नाही झाले.
बरं, आमदार काय आले ते गावात विचारपूस करायला? लाडक्या बहीण योजनेचे पैसे वगैरे आले काय?
नाही नाही.
नाही आले.
नाही.
तुम्हाला आले का पैसे लाडके?
हो.
मग गावात विकास काय झाला तुमच्या आता?
सध्या तर काही नाही.
हां.
रस्ते व्हायला थोडे थोडे दमादमानं.
हां. पाण्याची व्यवस्था, विजे लाईट किती दिवस तास राहते?
पाणी उन्हाळ्यात भेटतं, टाकी सुटतात, टाकी सोडतात तर.
हां हां. बर, मग यावेळेस आता कोणाला संधी देणार आहेत? मुटकुळे साहेबांना की काय पुन्हा दुसऱ्या कोण?
नाही, ते नाही मी सांगू शकत.
बर, बघू शकतो आपण, हे गाव जे आहे ते बळसोंड गाव आहे आणि या गावाअंतर्गत एकूण दहा गावं येतात आणि या ठिकाणी कोणतंही नियोजन आपल्याला अं, दिसत नाहीये. आजोबा कुठे गेले? आजोबा आजोबा गेले का? बर बर. तर एकंदरीतच ह्या या गावची परिस्थिती जी आहे ती अतिशय भीषण आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अं, विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर या गावातून आणि या गावकऱ्याकडून रोष व्यक्त होताना पाहायला मिळतोय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.